लाईव्हमध्ये स्वागत आहे. वैशाली ताई म्हणतात, नमस्कार दादा. नमस्कार ताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि भारती ताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत आणि वैशाली ताई म्हणतात, दादा आवाज येत नाही. आवाज येतो का कमेंट करा. आणि वैशाली ताई सपोर्टिंग कमेंट करत आहे. धन्यवाद वैशाली ताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आवाज येतो का? आवाज येतो का कमेंट करा.
आणि वैशालीताई सपोर्टिंग कमेंट करत आहे, धन्यवाद वैशालीताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का आपलं? आणि खूप धन्यवाद ताई, आपण लाईव्हमध्ये आलात. आवाज येतो का? आणि कट्टा म्हणजे त्यामध्ये हो दादा येत आहे पण फार कमी. तर कसं आहे, मी सावकाश का बोलतो कारण वडिलांना त्रास होणे, त्यामुळे मी जास्त मोठ्याने बोलू शकत नाही, त्यामुळे लहान आवाजात आहे. आणि आणि वैशाली म्हणतात हो दादा आत्ताच झाले, हो दादा आत्ता येतोय, हो का? आणि खूप धन्यवाद. आणि वैशाली ताई, मी जरी नसतो ना बोलायला तरी हा नाईट बोर्ड बरोबर कमेंट करतो, नाईट बोर्ड रिप्लाय देतो लगेच. खूप धन्यवाद ताई, आपण लाईव्हमध्ये आलात, खरंच खूप छान छान वाटलं. नाही तर मी लाईव्हला कोण नाही म्हणून बंद करणार होतो लाईव्ह. तर खूप धन्यवाद वैशालीताई सपोर्टिंग कमेंटसाठी. आम्ही अर्धा तास बघितलं कोण नाही लाईव्हला, मग बंद करणार होतो लाईव्ह. तर खूप धन्यवाद भारती दिदी, वैशालीताई, खूप धन्यवाद. आणि वैशाली म्हणतात दादा खरंच खूप छान आहे, जे आई आईवडिलांची काळजी घेतात त्यांना खूप समाधान आहे होत आहे. मला लाईव्ह मोठ्याने घेता येते पण आपल्यामुळं कशाला त्रास म्हणून मी आवाज लहानच घेतो आहे, कारण मोठ्या जर केलं तर असं असतं रात्री रात्री समजा आपण मोठ्याने बोलतात त्रास त्रास होतो ना आवाजाचा खूप, त्यामुळे मी सायलेंटच घेतो लाईव्ह. कोणी येऊ अगर नाही येऊ लाईव्हला. ज्यांना लाईव्हला ज्यांना लाईव्ह आवडे आवडेल ते लाईव्हला येतील, ज्यांना नाही आवडेल ते नाही येणार. आणि वैशाली म्हणतात आणि तुम्ही खूप मोलाची संपत्ती आहे, असेच कायम राहो ताई. आणि वैशाली ताई त्यामुळेच माझ्या लाईव्हला जास्त गर्दी नसते. मला गर्दीचं काय नाही, फक्त आपलं यूट्यूब म यूट्यूब लाईव्हमुळे कसं होतं, एकमेकांचे विचार सांगता येतात आणि मन हलकं होतं बोलून. त्यामुळे कसं लाईव्हचा हा एक आहे, बाकीचं मोनोटायझेशन ह्या गोष्टी पुढे होतच राहतील फक्त. आणि खरंच यूट्यूब फॅमिली छान आहे.
आणि वैशालीताई म्हण वैशालीताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि वैशालीताई कसं आहे, लाईव्ह घेताना कसं गाणं जर असलं तर कॉपीराईट लागतं, त्यामुळे मी आवाज बंद केला होता. लाईव्ह घेताना खूप काळजी घ्यावी लागते. एखादा जर गाणं जर लाईव्हमध्ये आवाज जर आला ना तर चॅनल आपलं कायमचं बंदसुद्धा करू शकतं, त्यामुळे मी थोडा वेळ लाईव्ह म्यूट ठेवली होती. आणि वैशाली म्हणतात असेच कायम आनंदी असणे महत्त्वाचे होते, अगदी बरोबर आहे. आणि खरंच आज चार वर्षामध्ये मी खरंच खूप यूट्यूब फॅमिली मिळवली आहे. आणि वैशालीताई, माझी जर आपण वन केची जर आपण आठवण पाहिली असेल तर तुम्ही अक्षरशः रडाल एवढी, म्हणजे यूट्यूब फॅमिली त्याच लाईव्हला एका ताईच्या लाईव्हला माझे वन के सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. खरंच ती लाईव्ह आयुष्यात मी कधी विसरणार नाही, कारण त्या लाईव्हमध्ये खूप खूप जणांनी सपोर्ट केला आणि यूट्यूब फॅमिली काय असते हे त्या लाईव्हमधनं कळालं ताई. तर ती लाईव्ह मी आणखीन जपून ठेवली आहे.
वन के सबस्क्रायबर त्यावेळेस मला सोळा सबस्क्रायबर कमी होते आणि त्यावेळेस त्या एका ताईच्या लाईव्हला माझे सबस्क्रायबर पूर्ण झाले वन के. आणि तो आनंदाचा क्षण मी जपून ठेवला आहे लाईव्हचा. आणि खूप धन्यवाद ताई, आपण वेळात वेळ काढून लाईव्हला आला त्याबद्दल. आणि असंच सपोर्ट राहू द्या सर्वांचा. आणि वैशाली ताई, आता कसं आता चॅनल एकदम ग्रो झालेला आहे, त्यामुळे कसं आणि वैशाली ताई म्हणतात दादा जगामध्ये दुःख खूप दुःख आहे पण त्यातून खूप शिकायला भेटते, उदाहरण माझेच आहे होत ताई. आणि कसं आहे यूट्यूबचं एक खरं खूप धन्यवाद मानावं लागेल, कारण आपण जे व्हिडिओ जे आपण तयार करतो ना त्याच्यामध्ये एक्सप्रेशन स्वतःचा अनुभवसुद्धा म असणं महत्त्वाचं असतं. आपण ज्यावेळेस स्वतःचा अनुभव त्या व्हिडिओमध्ये टाकतो ना तो व्हिडिओ खूप खूप म्हणजे खूप व्हायरल होतो आणि मनाला स्पर्श करून जाणारा व्हिडिओ होतो. आणि वैशाली म्हणतात होणार दादा ते पण मन होईल. हो ताई. हां, कसं आहे आणि आपण जे व्हिडिओ टाकतो ना त्यामध्ये आपल्या ज्या मनाच्या भावना असतात ते आपण व्हिडिओमधून आपण सांगू शकतो. हा एक म्हणजे मन मोकळा करण्यासाठी एक छान मार्ग आहे आणि त्याचाच मी त्याच मी म्हणजे वापर करतो, कारण आपल्या जर भावना आपण जर त्या व्हिडिओ टाकल्या तर तो व्हिडिओ एकदम पॉवरफुल होतो, म्हणजे मनाला स्पर्श करून जाणारा व्हिडिओ तयार होतो. त्यामुळे व्हिडिओ बनवताना कसं हा माणूस हा भावनिक असला पाहिजे तरच ते व्हिडिओ, समजा तुम्हाला जर मोटिवेशनल व्हिडिओ बनवायचे असेल तर त्याच्यामध्ये तुमच्या तुमचे काही अनुभवसुद्धा शेअर करावे लागतात, तरच तो व्हिडिओ चालतो. आणि आज माझे सबस्क्रायबर आहेत त्यामुळेच वाढलेले आहेत. आणि वैशाली आपण जे म्हणलं ते खरं आहे की जगामध्ये खूप दुःख आहे पण त्यातून खूप शिकायला मिळतं. आणि वैशालीताई म्हणतात दादा मी उभी दादा मी उभी राहिली व्हिडिओ रेसिपी बनवते पण अजून त्यामध्ये भावना नसतात त्यामुळे थोडं बोल कमी येतात. तर कसं आहे वैशालीताई, मी आपले व्हिडिओ बघितले त्यामध्ये सुद्धा आपण सर्वांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतात.
आणि वैशालीताई म्हणतात पहिल्यासारखे व्हिडिओ होत नाहीत होत आहे. आणि पहिल्यासारखे व्हिडिओ का होत नाहीत तर तर आणखी थोडासा प्रयत्न करावा लागेल, कारण आता सर्वजण आता यूट्यूबवर आलेले आहेत ना. आणि कल्पनाताई म्हणतात नमस्कार. तर नमस्कार कल्पनाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि जेवण झालं का कल्पनाताई आपलं? आणि वैशालीताई म्हणतात कल्पनाताई नमस्कार. आणि कल्पनाताई म्हणतात अनुपदादा जेवला का? हो हो ताई, जेवण झालं माझं. आणि लाईव्ह चालू केली होती, बघू म्हणलं लाईव्हला कोण येतं का, तर आले सर्वजण. आणि कल्पनाताई म्हणतात तीन नंबर लाईक केलं, धन्यवाद कल्पनाताई लाईक केलं त्याबद्दल. आणि वैशालीताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, तर खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि कल्पनाताई म्हणतात कट्टा मैत्रीताई नमस्कार. आणि वैशालीताई म्हणतात वैशालीताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि वैशालीताई यूट्यूबने जे लाईव्ह जी चालू केली आहे ना, त्याचं एक मात्र कारण आहे की तुमच्यात तुमच्या विश्वास किती हे पाहण्यासाठी यूट्यूबने लाईव्ह केलेलं आहे. आता लाईव्हमध्ये जर तुमच्या कोण नाही आले आणि तुम्ही जर डिमॉनिटायझेशन होत असेल तर तुम्ही यूट्यूब कसं तुम्ही क चालू करून ठेवणार, हा स्वतःशी प्रश्न विचारा. आणि कल्पनाताई म्हणतात कसे आहात सर्व, तर आम्ही ठीक आहोत कल्पनाताई, आपण कसे आहात? आणि कल्पनाताई म्हणतात मला आवाज नाही येत होता, हो का? आता आवाज येतो का? आणि कट्टा मैत्रीचा म्हणतात कडा नाही हो, कट्टा मैत्रीचा आणि मी असे आहे हो. आणि विनाताई म्हणतात दादा नमस्कार. नमस्कार विनाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का विनाताई आपलं? आणि कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, खूप धन्यवाद कल्पनाताई. आणि कल्पनाताई म्हणतात चालून घ्या हो माय. आणि वैशालीताई म्हणतात विनाताई नमस्कार. आणि आणि विनाताई म्हणतात कट्टाताई नमस्कार. आणि कट्टा मैत्रीताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, खूप धन्यवाद सर्वांचे. आणि विनाताई म्हणतात कल्पनाताई नमस्कार. आणि कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, खूप धन्यवाद. आणि कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. हां विनाताई जेवण झालं का आपल्याने? वैशालीताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत.
सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि कल्पनाताई म्हणतात, वीणा मम्मी ताई नमस्कार. तर त्यांचं नाव वीणाताई आहे, कल्पनाताई. आणि कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. खूप धन्यवाद कल्पनाताई. आणि कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि वैशाली म्हणतात, बरं दादा चला शुभरात्री. तर शुभरात्री वैशाली ताई, खूप धन्यवाद.